रायगड जिल्ह्यात दोन हजार चोवीस ते पंचवीस साली यंदाच्या मोसमात अनेक ठिकाणी कबड्डी स्पर्धा झाल्या. त्यात आपल्या चढायांच्या जोरावर ज्या खेळाडूंनी टॉप दहा चढाईपट्टूंमध्ये धडक मारली त्यात नंबर दहा वर येतोय ज्याला रायगडचा फ्लाइंग जाट म्हणून ओळखला जातो असा शिवाई बांधण संघाचा राज जंगम. तर नंबर नऊ वर येतोय ज्याने नवदीप खेळाडूंच्या जोरावर आपल्या संघाला अनेकदा बक्षीस पात्र करून दिले असा ओमकार वेशवी संघाचा अनुराग सिंग. त्यानंतर नंबर आठ वर येतोय ज्याच्या पायात धुमचक्री वादळ असा चौंडेश्वरी कडसुरे संघाचा निखिल शिर्के.
पुन्हा एकदा निखिल शिर्के. खूप जबरदस्त खेळ.
तर नंबर सात वर येतोय ज्याने आपल्या मेहनत आणि कष्टाच्या जोरावर आताच रायगड पोलीस दलात निवड झाली असा जय बजरंग रोहा संघाचा राकेश गायकवाड.
ज्याला आपण म्हणू. आणि आता मात्र पायाने भेटी मारण्याचा प्रयत्न आहे.
त्यानंतर नंबर सहा वर येतोय पेण तालुक्याच्या एक धारदार चढाया करणारा जय हनुमान उचेडे संघाचा जयेश गावंड. तर नंबर पाच वर धडक मारतोय तो म्हणजे पाली सुधागड तालुक्यातील एक अफलातून चढाईपटू मातृछाया कुर्डुस संघाचा समाधान मोरे. त्यानंतर नंबर चार वर येतोय रायगडची रेड मशीन म्हणून ज्याला ओळखलं जातो असा पेण तालुक्यातील बाहुबली संघ नवतरुण कारावी संघाचा राज पाटील.
दर्शक होणार आहे. राज पाटील.
तर नंबर तीन वर येतोय कर्जत तालुक्याची शान ज्याची आताच झालेल्या प्रो कबड्डी लीगच्या लिलावात तमिळ थलैवाज या संघात वर्णी लागली असा मिडलाईन कर्जत संघाचा धीरज बैलमारे.
या जरा समोर या आपण. त्याच समय त्या ठिकाणी नरेशजी ठाकरे या ठिकाणी सन्मान करण्यात येत आहे.
त्यानंतर नंबर दोन वर येतो तो पूर्ण रायगड जिल्ह्यात बकासूर नावाने सुप्रसिद्ध असलेला पांडवादेवी रायवाडी संघाचा प्रशांत जाधव.
प्रशांत जाधव आक्रमक पवित्रा घेऊन मैदानात. पाताळ शेख. ओ हो हो, मी म्हटलं.
तर नंबर एक वर येतो एक असा चढाईपट्टू ज्याने यंदाच्या मोसमात तब्बल नऊ वेळा सर्वोत्कृष्ट खेळाडूचा सन्मान मिळवला आणि ज्याला अलिबाग एक्सप्रेस म्हणून ओळखला जातो असा मरीदेवी धेरंड संघाचा ऋतिक पाटील.
Yeah.